नमस्कार, मी संजय वैशंपायन. के टी व्ही मराठीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. प्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. रत्नागिरी पोलिसांकडून दंगल नियंत्रण सराव. आगामी गणेशोत्सव, जन्माष्टमी सणांच्या पार्श्वभूमीवर पोलिसांची तयारी. राजापूरच्या तारळ ग्रामपंचायतीविरोधात ग्रामस्थ आक्रमक. पाण्याअभावी ग्रामपंचायत कार्यालयाला टाळं ठोकण्याचा इशारा. आणि संगमेश्वर तालुक्यातील धामणी गावाची अनोखी परंपरा, देवासाठी एकत्र येतं गाव, सामूहिक शेतीतून जपतो संस्कृतीचा वारसा. यानंतरच्या बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें. सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं. उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आणि आता पाहूया बातम्या विस्तारानं. आगामी गणेशोत्सव आणि जन्माष्टमी सणांच्या पार्श्वभूमीवर रत्नागिरी पोलीस दलानं आपली सज्जता तपासण्यासाठी मंगळवार दिनांक पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी चंपक मैदानात एका व्यापक दंगल नियंत्रण सरावाचं आयोजन केलं.
शील्ड प्लेटून हमले के लिए बिगुल वार्निंग कॉल बजाओ. थाना पुलिस वापस, थाना पुलिस वापस, थाना पुलिस वापस. आगे बढ़.
हर गनर एक एक एल आर सेल भर.
जिल्हा पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांच्या सूचनेनुसार पोलीस मुख्यालयातील कर्मचाऱ्यांसाठी खास आयोजित करण्यात आलेल्या या सरावाचा मुख्य उद्देश कोणत्याही संभाव्य कायदा आणि सुव्यवस्थेच्या परिस्थितीला प्रभावीपणे हाताळणे हा होता. रत्नागिरी राखीव पोलीस दलाचे निरीक्षक राजेंद्र कुळसंगे यांच्या नेतृत्वाखाली सुमारे एक तास हा सराव चालला. या सरावाला जिल्हा पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांनी भेट देत मार्गदर्शन केलं.
आप लोग यहाँ से चले जाओ, नहीं तो आपके ऊपर.
या सरावामध्ये एकूण नव्वद पोलीस कर्मचाऱ्यांनी सक्रिय सहभाग घेतला. जमावाला नियंत्रणात आणणं, नागरिकांचं संरक्षण करणं आणि सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान टाळणं यासाठी पोलिसांची क्षमता वाढवणं आवश्यक आहे. रत्नागिरी पोलिसांनी हा सराव आयोजित करून आगामी सणांसाठी आपली पूर्ण तयारी दर्शवली आहे, जेणेकरून नागरिक निर्भयपणे सण साजरे करू शकतील. राजापूर तालुक्यातील चौके तारळ ग्रुप ग्रामपंचायत हद्दीतील तारळ गावातले ग्रामस्थ गेल्या सहा ते सात दिवसांपासून पिण्याच्या पाण्याविना त्रस्त झाले आहेत. पावसाळ्याच्या तोंडावरही गावात पाणी टंचाई कायम असल्यानं ग्रामस्थांचा संयम सुटला आहे.
आमची मागणी पुरी करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमची मागणी पुरी करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमची मागणी पुरी करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
तारळ चौके ग्रामपंचायतचा, तारळ चौके ग्रामपंचायतचा. आमचं पाणी आम्हाला मिळालंच पाहिजे, आमचं पाणी आम्हाला मिळालंच पाहिजे. तारळ चौके ग्रामपंचायतचा.
ग्रामपंचायतीचा हलगर्जीपणा, सरपंच, उपसरपंच आणि पाणीपुरवठा कर्मचाऱ्यांचा बेजबाबदारपणा याचा निषेध करत ग्रामस्थांनी ग्रामपंचायत कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करत तीव्र घोषणाबाजी केली.
आमची मागणी पुरी करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमची मागणी पुरी करा, आमची मागणी पुरी करा. तारळ चौके ग्रामपंचायतचा, तारळ चौके ग्रामपंचायतचा. आमचं पाणी आम्हाला मिळालंच पाहिजे, आमचं पाणी आम्हाला मिळालंच पाहिजे.
आंदोलन चिघळण्याआधीच ग्रामसेवकांनी हस्तक्षेप करत ग्रामस्थांशी चर्चा केली. पाणी पुरवठा पुढील आठवड्याभरात सुरळीत केला जाईल अशी हमी त्यांनी दिली.
किंवा ग्रामस्थांची चर्चा करू शकत नाही. त्यांनी प्रामाणिकपणे ऑफिसमध्ये बाहेर पडावं. आम्ही ग्रामस्थाचा टाळं ठोकतोय, नसेल तर बाहेर ओढून काढून आम्ही त्याला टाळं लावणार आहे.
बरोबर आहे.
हा जर ग्रामस्थांचा हे जर असा विषय म्हणणं असेल तर हे येण्याच्या अगोदर आम्हाला काय पूर्वसूचना नव्हती. एक महत्त्वाचा विषय एक. दुसरा विषय कसा झाला की तुमच्याबरोबर बोलायचं आहे, पण जो कर्मचारी होता, जो आमचा कर्मचारी आहे, तो आता पाणी सोडायला एका साईटवर.
नाही नाही, हे आम्हाला नाही नाही अजिबात अजिबात.
ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
तुम्ही तुम्ही आधी सरपंच मॅडम येऊन जा, सरपंच मॅडम येऊन जा.
हा सरपंच मॅडम इथे या.
काय येत नाही ते.
हा.
काय किती वेळा तुमचं ऐकून घ्यायचं? गेल्या दोन वर्ष आम्ही ऐकून घेतो, नाही जमणार अजिबात. तुमचा कर्मचारी येत नसेल ही जबाबदारी तुमची राहिली, आमची जबाबदारी नव्हे. हा कर्मचारी काय, तुम्ही काय, तुम्ही स्वतः पाणी सोडा. मग आम्हाला कर्मचाऱ्यांचं हे सांगायचं नाही. आम्हाला कर्मचारी कोणी असून दे, आम्हाला आमचं पाणी हे दिलंच पाहिजे. तुम्ही निवेदन जे म्हणता की नाही, निवेदन द्यायचं प्रत्येक वेळी. किती वेळा निवेदन देऊन झाली, किती वेळा ग्रामपंचायत मध्ये येऊन झालं, का तुम्ही लोकांची ही करता गैरसोय? सहा सहा दिवस पाणी नाही. काल मी स्वतः मॅडमना फोन लावला होता, तुम्ही म्हणे सांगत होता, त्यावेळी सांगितलात ना निल्याला थांबवा म्हणून. हा आम्ही सांगितलं ठीक, मग तुम्ही दुसरा कोणतरी ठेवायचा होता ना, का ठेवू शकलात नाही ग्रामपंचायतने?
या आश्वासनावर ग्रामस्थांनी तात्पुरती माघार घेतली असली तरी जर वेळेत पाणी मिळालं नाही तर ग्रामपंचायत कार्यालयाला टाळं ठोकण्याचा ठाम इशारा ग्रामस्थांनी दिला आहे.
काय करूच नाही. सहा दिवसांनी सुद्धा पाणी आता सोडतील ना, ते पण पाणी त्या बरोबर सोडित नाही. त्यांनी स्वतः यावं आणि स्वतः बघावं नळावर असं.
बरोबर. आणि प्रत्येक वेळी प्रत्येक वेळी ग्रामपंचायत ताळ चौकीमधून सांगितलं जातं की कर्मचारी आमच्याकडे लक्ष देत नाही म्हणून.
सहा दिवसांनी पाणी सोडलं तर काहीतरी त्याला पाणी पाहिजे की नको?
आता कर्मचारी जर तुमचं ऐकत नाहीये तर तो ग्रामस्थांचं काय ऐकणार? तर त्याच्यासाठी आम्हाला तुम्ही का तिथे कर्मचारी कोणी ठेवा नाही तर स्वतः सोडा पाणी, पण आम्हाला ते नियमित पाणी हे मिळालंच पाहिजे.
पिण्याच्या पाण्यासारख्या मूलभूत हक्कासाठी ग्रामस्थांना रस्त्यावर उतरावं लागतंय, ही खरंच प्रशासनासाठी धोक्याची घंटा आहे. आता ग्रामसेवकांचं आश्वासन कितपत खरं ठरतं हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल.
संगमेश्वर तालुक्याच्या प्रवेशद्वाराजवळ असलेल्या धामणी गावात एक आगळी वेगळी परंपरा पाहायला मिळते. गावातील सर्वजण एकत्रित येऊन काही एकर जमिनीवर पावसाळी देवाची शेती करतात. या शेतीतून येणारं उत्पन्न गावातील मंदिरात होणाऱ्या विविध कार्यक्रमांसाठी वापरलं जातं. ही परंपरा पिढ्यानपिढ्या चालत आलेली आहे, अशी माहिती ग्रामस्थांनी दिली.
तुझी चाल रे ठेक्यामध्ये फिरत रान माले, दादा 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 तुझी चाल रे ठेक्यामध्ये फिरत रान माले.
आज श्री स्वयंभू बाजीदेव वरदान जुगाई या मंदिराच्या शेजारी असणारी देवाची शेती पारंपरिक पद्धतीने आमचे जे जुने वयस्कर आणि आत्ताची नवीन पिढी मिळून आम्ही दरवर्षी सालाबादप्रमाणे शेती ही लावत असतो आणि त्याच्यामध्ये सहभाग आमचे हे वरिष्ठ विठोबा मिस्त्री आणि तांबे तांबे यांचा खूप मोठा सहभाग असतो. अनेक गावकरी मंडळी आहेतच, तरीसुद्धा मा इथल्या स्थानिक महिला, छो छोटी बालकं आणि आम्ही सर्व मिळून हे सर्व लावणी करत असतो.
ओके.
धामणी गावात श्री स्वयंभू बाजीदेव मंदिर असून या मंदिराची काही एकर जागा आहे. या जागेवर दरवर्षी देवाची भातशेती केली जाते. या गावातील प्रत्येक घरातील एक दोन माणसं एकत्रित येऊन पावसाळ्यात शेती करतात. ही शेती पारंपरिक पद्धतीनं केली जाते. ही शेती करण्यासाठी दहा बैल जोते असतात आणि या जोतानं शेतीची नांगरणी केली जाते व त्यावर लावणी केली जाते. ही लावणी करताना पारंपरिक गाणी गायली जातात. तर हे शेतीचं काम करायला लहानांपासून वृद्धांपर्यंत सर्व लोक सहभागी होतात.
गेले होते मोगऱ्याच्या फुलाला सुवास रे त्याला. गेले होते मोगऱ्याच्या फुलाला सुवास भारे त्याला.
गेलो मोगऱ्याच्या मोगऱ्याच्या भारी त्याला.
गेलो होतो मोगऱ्याच्या फुलाला सुवास भारी त्याला. गेलो होतो मोगऱ्याच्या फुलाला सुवास भारी त्याला.
गेलो मोगऱ्याच्या सुवास भारी त्याला.
गेले होते मोगऱ्याच्या फुलाला सुवास भारे त्याला. गेले होते मोगऱ्याच्या फुलाला सुवास भारे त्याला. गेलो होतो मोगऱ्याच्या फुलाला सुवास भारी त्याला. गेलो होतो.
या शेतीला मशागतीपासून सुरुवात होते. मशागतीपासून प्रत्यक्षात उत्पन्न मिळेपर्यंत सामूहिक सहभाग दिसून येतो. यावर्षी ही शेती करण्यासाठी पंधरा किलो बियाणं पेरलं गेलं असून ही शेती करायला तीन दिवस लागले आहेत. पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. रत्नागिरी पोलिसांकडून दंगल नियंत्रण सराव. आगामी गणेशोत्सव, जन्माष्टमी सणांच्या पार्श्वभूमीवर पोलिसांची तयारी. राजापूरच्या तारळ ग्रामपंचायतीविरोधात ग्रामस्थ आक्रमक. पाण्याअभावी ग्रामपंचायत कार्यालयाला टाळं ठोकण्याचा इशारा. आणि संगमेश्वर तालुक्यातील धामणी गावाची अनोखी परंपरा, देवासाठी एकत्र येतं गाव, सामूहिक शेतीतून जपतो संस्कृतीचा वारसा. याबरोबरच आजचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.